महाराष्ट्र सरकारने अलीकडे पारित केलेला जनसुरक्षा कायदा हा लोकशाहीच्या मूलभूत तत्वांना देणारा आणि सर्वसामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्यावर, नागरी हक्कावर गदा आणणारा आहे. या अन्यायाविरोधात भातकुली तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव हरिभाऊ मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली भातकुली तहसील कार्यालय येथे तहसीलदारांना निवेदन करण्यात आले. यावेळी तहसील कार्यालयासमोर जनसुरक्षा कायद्याची होळी करून काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जनसुरक्षा कायद्याविरोधात संताप व्यक्त केला. काँग्रेस पक्षाने सर्व नागरिकांना आणि सामाजिक संघटनेला आवाहन केले की या कायद्याविरोधात एकजूट व्हावे आणि आवाज उठवावा आणि लोकशाही तत्वाचे संरक्षण करण्यासाठी पुढे यावे. पक्षाने शासनाला या कायद्याला तत्काळ मागे घेण्याची मागणी देखील केली, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला. यावेळी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ता, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Mandal news, Amravati.
सध्या जे मुंबईला महाराष्ट्र शासनाचं अधिवेशन सुरू आहे, या अधिवेशनामध्ये जनसुरक्षा कायदा 2024ला सरकारने मंजूर केला. या कायद्याचा अभ्यास केला असता अतिशय आगामी काळात संविधानिक अधिकार हिसकावून घेणारा हा कायदा आहे. त्या कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहे, म्हणजे मूलभूत अधिकारात या घटनेने, या संविधानाने जे अधिकार सामान्य माणसाला दिले, सर्व संघटनांना दिले, सर्व राजकीय पक्षांना दिले, शासनाच्या विरोधात आवाज उठवला तर या आता पास झालेल्या कायद्यानुसार कोणतंही कारण न देता सरकारला, संबंधित इस्माला, संबंधित संघटनेच्या नेत्याला, संघटनेला अटक करून त्यांना जेलमध्ये टाकण्याचा अधिकार दिला गेला. आपली घटना ही मूलभूत अधिकार जे आपल्याला प्रदान केले, यामध्ये प्रत्येकाला आपला आवाज प्रतिकार करण्यासाठी, आपल्याला झालेल्या अन्यायाला प्रतिकार करण्यासाठी सगळ्यांना मूलभूत अधिकारानुसार काय हक्क मिळालेला आहे. परंतु आज परिस्थिती अशी आहे की या कायद्याने मग पुरोगामी संघटना असो, शेतकऱ्यांचे आंदोलन असो, विद्यार्थ्यांचे आंदोलन असो, कामगारांचे आंदोलन असो की सामाजिक कोणतेही आंदोलन असो, शाहू फुले आंबेडकर, शिव शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र अतिशय सामाजिक आणि आपण असं म्हणू आपल्याला जे अधिकार मिळाले त्याची पायमल्ली करणारा हा कायदा आहे. इतकंच नाही की तुम्ही पत्रकार मंडळी चौथा स्तंभ, तुम्ही आज चौथा स्तंभ म्हणून ओळखले जातात. या कायद्याचा बडगा तुमच्यावर सुद्धा हमखासपणे हमखासपणे तुमच्यावर सुद्धा हा कायदा लागू होऊ शकतो. त्यामुळे आज जो अन्याय होतो, सामान्य समाज घटकावर जो अन्याय होतो, त्या अन्यायावर वाचा फोडण्यासाठी जे आंदोलनात्मक आपण रस्त्यावर येतो, आंदोलनात्मक रस्त्यावर येऊन आपली मागणी, न्याय मागणी पदरात पाडून घेतो, त्याला पूर्णपणे प्रतिबंध करण्यासाठी हा जुलमी कायदा या शासनाने मंजूर केलेला आहे. या कायद्याला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या ध्येयधोरणानुसार आम्ही भातकुली तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सर्व इथे जमले आहोत. आणि आज जसं देशपातळीवर आमच्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने ठरवलं, तसं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार पुऱ्या महाराष्ट्रभर आम्ही या आंदोलनाला तीव्र विरोध करू.